जय शिवराय मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आम्ही निमगिरी आणि हनुमंतगड या किल्ल्यांची सैर करून या व्हिडिओमध्ये चावंड किल्ल्याच्या दिशेने निघालो आहोत. निमगिरी ते चावंड हे अंतर सव्वीस किलोमीटर इतके आहे व जुन्नरपासून चावंड किल्ला सोळा किलोमीटर अंतरावर आहे. तसेच जर तुम्ही पुण्याहून चावंड किल्ल्याला येत असाल तर जवळजवळ एकशे दहा किलोमीटर इतके अंतर पार करावे लागते. आम्ही निमगिरी किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या खांड्याची वाडी या गावापासून जवळजवळ चाळीस मिनिटांमध्ये चावंड किल्ल्याच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो आहोत.
जय शिवराय मित्रांनो, निमगिरी आणि हनुमानगड करून आम्ही आलेलो आहोत अ, चावंडगडाच्या पायथ्याला आणि अ, चावंडगडाचा ट्रेकसुद्धा आम्ही आज करणार आहोत, कारण अ, चावंडगड हा मला ऑन the way होता, त्यामुळे आम्ही चावंडगडचा सुद्धा प्लॅन केलेला आहे. आणि आता आम्ही आलेलो आहोत अ, चावंडगडच्या पायथ्याला आणि इथून आम्हाला हा पायरी मार्ग सुरू होतोय. तर अ, इथून आता किती वेळ लागतोय हे पाहूयात आणि सुरू करतोय आता मी चावंडचा ट्रेक. चला.
चावंड किल्ल्याच्या पायथ्यापासून किल्ल्याच्या माथ्यापर्यंत हा दगडी पायरी मार्ग आहे, त्यामुळे हा किल्ला ट्रेकिंगच्या दृष्टीने सोपा आहे. हा पायरी मार्ग सुरू होतानाच काही फलक पाहायला मिळतात. या फलकांवर किल्ल्याची माहिती तसेच किल्ल्याचा इतिहास नोंदवला आहे. जुन्नरमधील नाणेघाट हा एक प्राचीन सातवाहनकालीन व्यापारी घाटमार्ग आहे, जो कोकण व देश यांच्यातील व्यापार सुरळीत व्हावा यासाठी घाट खोदून तयार केला आहे. आणि याच नाणेघाटाच्या व्यापारी मार्गाचे संरक्षण करण्यासाठी जीवधन, चावंड, हडसर, शिवनेरी या किल्ल्यांची वैशिष्ट्यपूर्ण निर्मिती केली. चावंड किल्ला हा त्यापैकी एक. आता वाजले आहेत दुपारचे पावणे चार आणि किल्ल्यावर जाण्यासाठी पाऊण तास इतका वेळ लागू शकतो. तसेच संपूर्ण किल्ला पाहण्यास जवळजवळ दीड तास इतका वेळ लागू शकतो.
या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला हा लोखंडी ग्रिलच्या साह्याने वर जायचं आहे आणि हा लोखंडी ग्रिल इथून आपल्याला सुरू होतोय. जवळजवळ दहा मिनटं चालून आल्यानंतर हा लोखंडी ग्रिलचा आपल्याला पॅच सुरू होतोय.
मित्रांनो, या किल्ल्यावर जाण्यासाठी तयार केलेल्या या दगडी पायऱ्यांमुळे लहान मुलांपासून अगदी वयस्कर माणसे सुद्धा या किल्ल्यावर सहजपणे जाऊ शकतात. काही अंतरावरच हा चौथरा पाहायला मिळतो. चौथऱ्यापासून हा सरळ उभ्या चढाईचा टप्पा सुरू झाला. ही वाट निमुळती होत गेली आहे. या टप्प्याच्या एका बाजूला उंच कातळकडा व दुसऱ्या बाजूला तीव्र उतार असून बाजूला असणाऱ्या लोखंडी बारच्या साहाय्याने वर येण्यास सोपे झाले आहे. जर हा लोखंडी बार या ठिकाणी बसवला गेला नसता तर हा टप्पा चढणे थोडे अवघड झाले असते.
हा टप्पा पार करून पुढे आल्यावर या ठिकाणी कातळातल्या पायरी मार्गाच्या काही दगडी विखुरलेल्या अवस्थेत पाहायला मिळतात. परंतु काही अंतरावरच हा पायरी मार्ग पुन्हा सुरळीत सुरू झाला. तसेच पायरी मार्गाच्या दगडी पायरी देखील उंच होत गेल्या आहेत आणि समोरच किल्ल्याची तटबंदी नजरेस पडली. अखेर हा कातळ पायऱ्यांचा टप्पा येथे संपला आणि आम्ही किल्ल्याच्या पहिल्या प्रवेशद्वाराजवळ येऊन पोहोचलो. गडाच्या पायथ्यापासून प्रवेशद्वारात येण्यासाठी आम्हाला अर्धा तास इतका वेळ लागला. किल्ल्याचे प्रवेशद्वार भक्कम अवस्थेत आहे. प्रवेशद्वाराच्या एका बाजूला अखंड कातळ आहे. या कातळाच्या खालच्या बाजूला चौथऱ्यासारखे एक उद्ध्वस्त बांधकाम आहे. तसेच कातळात कोरीव गणेश मूर्ती आहे. प्रवेशद्वाराच्या मध्यावर देखील गणेशाची मूर्ती कोरली आहे. गडाच्या प्रत्येक प्रवेशद्वाराप्रमाणेच या प्रवेशद्वारात देखील पाणी साचून राहू नये यासाठी अशी उपाययोजना केलेली पाहायला मिळते. प्रवेशद्वारातून आत जाताच दहा पायऱ्या चढून वर गेल्यावर डावीकडे व उजवीकडे दोन वाटा लागतात. आम्ही उजव्याकडील वाटेने वर निघालो. जवळजवळ पंधरा ते वीस पायऱ्या चढून वर आलो आणि समोरच काही वास्तू नजरेस पडल्या. या वास्तू म्हणजेच उद्ध्वस्त झालेल्या जुन्या बांधकामांचे अवशेष आहे. समोर जो दिसतोय तो एका बांधकामाचा चौथरा आहे. या ठिकाणी खूप जास्त प्रमाणावर हे अवशेष पाहायला मिळतात. यावरून लक्षात येते की या गडावर पूर्वी खूप लोकवस्ती असावी. बांधकाम पाहून उजव्या बाजूने निघाल्यावर या ठिकाणी एक तोफ पाहायला मिळते. या तोफेचा आकार लहान असून ही तोफ आकर्षित आहे. तसेच तोफेचा लाकडी गाडा मजबूत व पाहण्यासारखा आहे. या तोफेचे येथील गावकऱ्यांनी खूप चांगल्या प्रकारे जतन करून ठेवले आहे.
तोफ पाहून पुढे आल्यावर वाटेतच एक जुने दगडाचे भांडे पाहायला मिळते. पुढे काही अंतरावरच अजून एक भांडे आहे. या भांड्यांच्या बाजूनेच सदरेकडे जाण्याची वाट दर्शवली आहे. झाडी वाढल्याने गडावरच्या वास्तू स्पष्ट दिसून येत नाही. या ठिकाणी सदरेचे फक्त काही अवशेष शिल्लक राहिले आहेत. या ठिकाणी वाड्याचे काही अवशेष पाहायला मिळतात. हे अवशेष पाहता लक्षात आले की हा वाडा पूर्वी फार प्रशस्त असावा. पुढे आल्यावर चावंडा देवी मंदिराकडे जाण्यासाठी उजव्या बाजूने फाटा लागतो. या फाट्यावरून मंदिर गाठण्यास आठ ते दहा मिनिटे इतका वेळ लागू शकतो. ही वाट सरळ उभ्या चढायची असल्यामुळे चढताना चांगलीच दमछाक होते. वर चढून आल्यावर आम्ही टेकडीवर येऊन पोहोचलो. हे टेकड म्हणजेच गडावरचा सर्वात उंच भाग असून या टेकडावरच चावंडा देवीचे हे मंदिर वसलेले आहे. मंदिराचा लक्षवेधी कळस दुरूनच नजरेत भरून जातो. अखेर आम्ही मंदिराजवळ येऊन पोहोचलो. मंदिरासमोर एक मोठी दीपमाळ पाहायला मिळते. बाजूलाच नंदीची मूर्ती आहे. तसेच दगडरूपी देवी देवतांचे शिल्प विखुरलेले आहेत. मंदिराला सर्व बाजूंनी चौथरा आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारात गणेशाचे शिल्प कोरले आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात एका चौथऱ्यावर चावंडा देवीची प्राचीन मूर्ती आहे. दर्शन घेऊन आलो त्याच वाटेने खाली उतरून उजव्या वाटेने पुढे आल्यावर पाण्याचे एक टाक पाहायला मिळते. टाकापासून काही अंतरावरच या ठिकाणी एक पुष्करणी पाहायला मिळते. अशा प्रकारची पुष्करणी आपल्याला हरिश्चंद्रगडावर देखील पाहायला मिळते. पुष्करणीसमोर एक प्राचीन शिवमंदिर आहे. मंदिरातील ही नंदीची मूर्ती व गाभाऱ्यातील शिवलिंग भग्न अवस्थेत आहेत.
शिवलिंगाजवळील गाभाऱ्याच्या भिंती, खांब, कळस, सभामंडपाचा काही भाग, छप्पर व प्रवेशद्वार तुटलेले आहेत. एकंदरीत हे संपूर्ण मंदिर उद्ध्वस्त झाले असून मंदिराचे तुटलेले अवशेष सभामंडपाच्या दोन्ही बाजूस व्यवस्थितपणे रचून ठेवले आहे. या मंदिराचे अस्तित्व टिकावे यासाठी या मंदिराचा जीर्णोद्धार किंवा पुनर्वसन होणे अत्यंत गरजेचे आहे. मंदिरासमोरील पुष्करणीमध्ये जाण्यासाठी पाच ते सहा पायऱ्या तयार केल्या आहेत. या पुष्करणीला काही कोनाडे आहेत. यातील काही कोनाड्यांमध्ये गणपतीची मूर्ती, शिवलिंग व देवतांच्या काही मूर्त्या आहेत. तसेच काही कोनाडे रिकामे आहेत. पुष्करणीचा अर्थ सोप्या शब्दात सांगायचे झाले तर विहिरीतील पाण्याच्या पातळीपर्यंत पोहोचण्यासाठी पायऱ्या असलेली विहीर म्हणजेच पुष्करणी. फरक इतकाच, पुष्करणीची उंची साधारण विहिरीपेक्षा कमी असते. भारतात पुष्करणीला कल्याणी, सरोवर तीर्थ, पुखुरी, कुंड, तालाब अशा विविध प्रकारच्या नावाने देखील संबोधले जाते. पुष्करणी पाहून आम्ही निघालोय सप्तमातृकाच्या दिशेने. या दिशेने जाताना वाटेत काही बांधकामाचे अवशेष पाहायला मिळतात. या दाट झाडींमधून एका छोट्या पायवाटेने पाच मिनिटे चालून आल्यावर आम्ही सप्तमातृकाजवळ येऊन पोहोचलो आणि समोरच सप्तमातृका कुंड नजरेस पडले.
वाह.
या ठिकाणी एकमेकांना जोडलेल्या पाण्याच्या सात टाक्या पाहायला मिळतात. या टाकांच्या पहिल्या कुंडातून काही पायऱ्या खाली जातात व कुंडाच्या प्रवेशद्वाराजवळ येतात. या प्रवेशद्वाराच्या कमानीवर गणेशाचे सुंदर शिल्प कोरले आहे. या टाकांना जवळून पाहण्यासाठी टाकांना जोडणाऱ्या तटांवरून चालत जावे लागते, परंतु पाण्याचं तळ किती खोल आहे हे समजून येत नाही, त्यामुळे तटांवरून जाताना काळजीपूर्वक जावे.
सप्तमातृका हा हिंदू धर्मातील सात देवींचा समूह आहे. यात आदिशक्तीचे वेगवेगळे रूप आहेत. त्यात पुरुष देवतांच्या शक्ती आहेत. जसं ब्रह्मापासून ब्राह्मी, शिवापासून महेश्वरी, कार्तिकेयापासून कौमारी, विष्णूपासून वैष्णवी, वराहपासून वाराही, इंद्रापासून इंद्राणी आणि यमापासून चामुंडा अशी शक्ती उत्पन्न झालेली आहे. या सर्वांमध्ये चामुंडा श्रेष्ठ मानली जाते. चावंड हा चामुंडा नावाचा अपभ्रंश असल्यामुळे चावंड गडावरील एकमेकांना जोडून असलेल्या या सात टाक्यांचा संबंध सप्तमातृकांशी जोडला गेला आहे. गडावर ईशान्य भागात कातळकोरीव प्रशस्त गुहा आहेत, परंतु वाढलेल्या दाट झाडींमुळे त्या गुहा नक्की कोणत्या ठिकाणी आहे हे समजलं नाही. पण तुम्ही जर या किल्ल्यावर आलात तर त्या गुहेला नक्की भेट द्या. चावंड किल्ल्याचा इतिहास सांगायचे झाले तर इसवी सन सोळाशे छत्तीस मध्ये शहाजीराजांनी निजामशाहीचा आदिलशहा आणि मोगलांपासून बचाव करण्यासाठी जो तह केला त्या तहात चावंड किल्ला मोगलांना मिळाला. मे सोळाशे बहात्तर मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी चावंड, हरिश्चंद्रगड, महिषगड व हडसर हे किल्ले जिंकले. तेव्हा चावंडगडाचे नाव बदलून महाराजांनी प्रसन्नगड असे ठेवले. इसवी सन सोळाशे चौऱ्याण्णव मध्ये औरंगजेब स्वराज्य काबीज करण्यासाठी जेव्हा दक्षिणेत उतरला तेव्हा त्याच्या फौजेने हा किल्ला जिंकला व या किल्ल्यावर सुरतसिंग गौंड याला किल्ल्याचा किल्लेदार म्हणून नेमले. पण तो तिथे येऊन पोहोचण्याच्या आधीच मराठ्यांनी तो किल्ला जिंकून घेतला. त्यानंतर गझीउद्दीन बहादूर याने हा किल्ला काबीज केला. पुढे पेशवे काळात हा किल्ला त्यांच्या ताब्यात होता. मराठ्यांनी हा किल्ला परत आपल्या ताब्यात घेतला. पंचवीस एप्रिल अठराशे अठरा मध्ये इंग्रजांनी जुन्नर आपल्या ताब्यात घेतल्यावर सैन्याची एक तुकडी चावंड गावी पाठवली. एक मे अठराशे अठरा मध्ये इंग्रजांनी चावंडच्या किल्लेदाराला किल्ला इंग्रजांच्या स्वाधीन करण्याचा आदेश दिला. तेव्हा किल्लेदारांनी नकार दिला. मग इंग्रजांनी काही तासातच किल्ल्यावर तोफगाड्यांचा भडीमार केला. तेव्हा किल्लेदाराला शरण जाणे भाग पडले. इंग्रजांनी किल्ला आपल्या ताब्यात घेतल्यावर काही काळानंतर किल्ल्याच्या वाटेवर सुरंग लावून ती वाट दुर्गम केली. या किल्ल्याचा वापर राजकैदी यांच्यासाठी केला जात होता. याचे पुरावे किल्ल्यावरील महाल व वाड्यांच्या अवशेषातून दिसून येते. इंग्रजांनी या किल्ल्यावरच्या वास्तूंचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान केले आणि निघून गेले. इतिहासातील जिवंत वास्तूंचे एक उत्तम उदाहरण म्हणजे चावंड किल्ला.
अ, मित्रांनो, फायनली चावंड किल्ला संपूर्ण पाहून आता आम्ही खाली उतरलोय. तर आज अ, दिवसभरात आम्ही निमगिरी, हनुमंतगड आणि चावंड किल्ला हा सर केलेला आहे आणि आता दिवस मावळतोय. तर अ, अजून आम्हाला पुण्याचा परतीचा प्रवास करायचा आहे. तर अ, चला मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो आणि भेटतो पुन्हा एका नव्या गडासोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.
जय शिवराय.